नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो राज्यातील हवामानाचा अंदाज येथील सात दिवसातील म्हणजेच बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर रोजीचा हवामान अंदाज हा असा राहण्याची शक्यता आहे.
बावीस तेवीसच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस मात्र हे सत्र दोन तीन दिवस आणखीन चालूच राहणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे, पण मराठवाड्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या ठिकाणी पाऊसमध्ये या चार दिवस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर राज्यात देखील काय होणार आहे म्हणजे दिवसा ऊन पडन, म्हणजे राज्यात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश काय होईल दिवसा दुपारपर्यंत ऊन पडन आणि लगेच काही ठिकाणी दुपारनंतर, काही ठिकाणी रात्रीच्याला, काही ठिकाणी मध्यरात्री स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज काय करायचा सर्व विभागातल्या शेतकऱ्यांना लक्षात यायचा. मग त्याच्यानंतर काय होणार आहे, पण पंचवीस आणि सव्वीस तारखे पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरला राज्यातला थोडा पावसाचा जोर थोडा कमी होणार आहे, पण त्याच्यानंतर राज्यात परत एकदा मोठा पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतक शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मग तो मोठा पाऊस कधी येणार आहे, तो तो काय होणार आहे सत्तावीस तारखेपासून ते तीस तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार, काही अतिवृष्टी देखील होईल, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस कुठं होणार आहे, तर सगळ्या सुरुवात काय होणार आहे, सुरुवात होणार आहे वर म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भातून काय होणार आहे सव्वीस तारखेला सुरुवात होणार आहे. सव्वीस सत्तावीसला तो पाऊस काय होणार आहे परत मराठवाड्याकडे येणार आहे. त्याच्यानंतर तो पाऊस तसा पुढं.
तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व कामाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व तसेच आपण आपल्या चॅनलवर शेतीशी निगडीत महाडीबीटी पोर्टलवरील तसेच विविध योजनांचे फॉर्म हे कसे भरायचे आहेत याचे देखील व्हिडिओ उपलब्ध आहेत. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.